नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुका हा ऐतिहासिक तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु पुरंदर तालुक्याची एक आगळी वेगळी ओळख आहे, ती म्हणजे कृषीप्रधान तालुक्याची. जवळपास 65 ते 70% शेतकरी या पुरंदर तालुक्यामध्ये आहेत आणि ज्वारी, बाजरी, भुईमूग, वाटाणा, हरभरा, त्यासोबतच इतर फळपिकं, भाजीपाला पिकंही या पुरंदर तालुक्यात घेतली जातात. त्याच अनुषंगानं पुरंदर तालुक्यातलं राजुरी म्हणून गाव आहे, खूप ऐतिहासिक आणि कृषी संपन्न गाव आहे. त्या राजुरी गावातील तीन युवक, तीन मित्र हे एकत्र येऊन पुरंदर ग्रीनलँड नावाची एक कंपनी स्थापन करतात आणि या कंपनीचं यशाकडे वाटचाल, यशाकडे धाव ही आत्तापर्यंत उत्कृष्ट पद्धतीने सुरू झाली आहे. मागील 6 महिन्याच्या कालखंडामध्ये अत्यंत उत्कृष्ट प्रकारची बिस्किटं जी आहेत, कुकीज जी आहेत, ती बाजारात उपलब्ध करून अनेक छोट्या मोठ्या दुकानांमध्ये, अनेक छोट्या मोठ्या हॉटेलमध्ये ही बिस्किटं पोचलेली आहेत. अशा या प्रकल्पाला आपण आज भेट देणार आहोत. माझ्यासोबत बोलण्यासाठी अनिकेतजी भगत आहेत. नमस्कार, सर्वप्रथम तुमचं स्वागत. काय सांगाल, व्यवसायाची सुरुवात कशी झाली आणि तुम्ही तीन मित्र एकत्र आले आहात, या तीन मित्रांची नावं सांगा आणि एकत्र कसे आले हे सांगा.
आम्ही सचिन मुळीक, माझा म्हणजे आमच्या वस्तीतलाच मुलगा आहे, आणि आबासो भगत, असे आम्ही तिघजण एकत्र आलो. खरं म्हणजे हा व्यवसाय सुरू करायचं म्हणजे की आम्ही फिरत होतो, बघत होतो की आपल्याला काय नवीन करायचे, नवीन करायचं एवढंच माहिती होतं की आपल्याला काहीतरी एक व्यवसाय टाकायचा आहे, उद्योग चालू करायचा आहे. त्या दृष्टीनं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भेटत होतो, वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होतो, पण काय करायचं हे लक्षात येत नव्हतं. आणि आमच्याच वस्तीमधला दुसरा एक मित्र म्हणजे सचिन मुळीकचा भाऊ बंधू आहे स्वप्नील मुळीक. स्वप्नील मुळीकला भेटलो आणि स्वप्नील मुळीकला सहजच बोलता बोलता म्हणलं की आम्ही एखादा व्यवसाय चालू करायचा विचार करतोय, पण काय चालू करावं हे आमच्या लक्षात येईना. कपड्याचं दुकान झालं किंवा चपलीचं दुकान झालं, हे असे कॉमन व्यवसाय आम्हाला करायचे नव्हते. काहीतरी एक वेगळं की ज्याच्यातून आपल्याला जे आपल्या मातीमध्ये पिकतं, की जे आपण आजपर्यंत पिकवतो, त्याच्यातून काय प्रोसेस करून आपल्याला बनवता येईल का, हा विचार आमचा चालू आहे असं आम्ही बोलत होतो. तर स्वप्नील मुळीकचे एक सर येतात, प्राध्यापक गायकवाड सर, तर तो बोलला की त्यांना भेटा. तर आम्ही त्यांना भेटायला गेलो. तर प्राध्यापक गायकवाड सर हे म्हणजे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव आहे. त्यांनी जगातला सगळ्यात मोठा केक बनवला होता. ते आता रिटायर आहेत. पण प्रचंड नॉलेज वेगवेगळ्या क्षेत्रातलं त्यांना, ह्या कुकीजमधलं म्हणा किंवा बेकरीमधलं. तर त्यांना भेटलो आणि त्यांनी आम्हाला तुम्ही ज्वारीचं बिस्किट बनवू शकता का हे विचारलं. तर ज्वारीचं बिस्किट बनतं हे आम्हाला माहीतच नव्हतं तोपर्यंत.
तर त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला ज्वारीचं बिस्किट खायला दिलं. ते यातून आम्ही प्रचंड प्रभावित झालो. म्हणजे आपण जी ज्वारी पिकवतो ते आत बाजारामध्ये अगदी कवडी मोल भावाने विकतो आणि त्या ज्वारीचं बिस्किट बनलं जातं आणि ते बिस्किट 300, 400, 500 रुपये किलोपर्यंत सुद्धा मार्केटमध्ये विकलं जातं. हे पहिल्यांदाच आम्ही ऐकलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की आपण ह्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो. मग सरांनी आम्हाला काही बिस्किटं दिली, ते कशी बनवायचं हे सांगितलं आणि त्याच्यामध्ये मग ज्वारीचं असेल, नाचणीचं असेल, बाजरीचं असेल, कडधान्यांचे असतील की मटकी असेल, हुलगा असेल, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट आपण बनवू शकतो. शुगर फ्री असेल ही बनवू शकतो. आणि ते आयडिया घेऊन मग आम्ही ह्या व्यवसायामध्ये उतरलो.
याच्याबद्दलचा काही कोर्स किंवा कोणाचं काही एज्युकेशन या संदर्भातलं झालंय?
नाही नाही, काय एकाचं एज्युकेशन आमचं त्या क्षेत्रातलं नाही आहे. एक जण पोल्ट्री व्यवसायामध्ये काम करतो, सचिन मुळीक. जो आबा भगत आहे तो फायबरमध्ये काम करतो, जे वायफाय फायबर वगैरे त्याच्यामध्ये काम करतो पुण्यामध्ये. आणि मी स्वतः LLB झालेली आहे, मी वकिली व्यवसायामध्ये काम करतो. पण आम्ही तिघांनी एकत्र येऊन असं ठरवलं की आपण आपल्याकडे शेती आहे आणि राजुरीमध्ये खूप चांगल्या प्रकारे ज्वारी पिकती, कांदा पिकतो, कोथिंबीर पिकती, मेथी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे पिकतं. आणि आम्ही कष्ट बघितलेत, आम्ही स्वतः कष्ट केलेत आणि आम्ही आमच्या आईवडिलांचे कष्ट बघितलेत, आजी आजोबांचे कष्ट बघितलेत आणि त्याचं उत्पन्न, त्याचं जो त्याच्यातून जे आम्हाला मिळणारं मानधन आहे ते किती मिळतं हे सुद्धा आम्ही बघितले. तर आम्ही ज्यावेळी एकत्र भेटायचो त्यावेळेस आमच्या डोक्यात एकच होतं की आपल्याला ह्यातून काय करता येईल का, नवीन काय करता येईल का. आपण रोज पुण्यामध्ये, आपण लोकांच्यामध्ये, तर पुण्यातल्या लोकांना आपल्याला नवीन आपल्याच पिकातून काय देता येईल का हा विचार करायचो.
बरोबर.
त्यातूनच मग हे जन्माला आलं थोडक्यात.
तुम्ही तीन मित्र एकत्र आला, पण आर्थिक गणित जुळवली कशी किंवा जे नाव ठरवलं तुम्ही पुरंदर ग्रीनलँड नावानं, तर मग या नावाच्या पाठीमागचा अर्थ काय आहे किंवा काही स्टोरी आहे नावाच्या पाठीमागे?
पुरंदर ग्रीनलँड नावाचा असा वेगळा अर्थ असा काही नाही, परंतु पुरंदर हा आपला स्वाभिमान आणि आपल्याला अभिमान वाटतो की आपण ह्या तालुक्यामध्ये जन्माला आलो आणि पुरंदर ही छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी आहे, याचा एक अभिमान आहे. आणि आपल्याच तालुक्याचं नाव मोठं व्हावं आणि याच नावातून आपण व्यवसाय चालू करावा ही पहिल्यापासूनचीच आमची इच्छा होती. त्याच्यामुळे पुरंदर ग्रीनलँड नाव दिलं. आणि आपल्याकडे जे शेतीमध्ये पिकतं ते मला नाही वाटत की इतर ठिकाणी इतकं चांगलं कुठं नैसर्गिक पद्धतीने पिकत असेल, त्याच्यामुळे हे नाव द्यायचं ठरवलं आम्ही.
म्हणजे एका प्रकारे थोडंसं एज्युकेशन घेऊन वेगळ्या क्षेत्रात काम करून शेतीबद्दलची नाळ जी आहे ती जोडली गेली म्हणायला हरकत नाही.
हा, शेतीमध्ये नाळ म्हणजे की आम्ही जरी एज्युकेशन घेत असलो तरी आम्ही रोज ज्यावेळी आम्ही शनिवार रविवार सुट्टीला असायचो शेतीतच काम करायचो. आम्ही पाणी धरलेले आहे, आम्ही शेती केलेली आहे आणि आम्ही आमच्या वडिलांबरोबर आजोबांबरोबर कांदा विकायला गेलेलो आहे मार्केटमध्ये किंवा ज्वारी विकायला गेलेलो आहे, ते आम्ही स्वतः बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे करायचं लक्षात आलं.
दुसरा एक याला जोडून प्रश्न की ज्वारीच का निवडली? बाजरी, गहू, हरभरा किंवा इतर इतर गोष्टींचं, गव्हाचं झालं, गव्हाची बिस्किटं बनतात, पण ज्वारीच का निवडली?
गव्हाचे बिस्किट हे कॉमन आहे. मैदा आणि गहू हे भरपूर ठिकाणी बनलं जातं, बेकरीमध्ये आता ते बनलं जातं आणि ते बनवणंही सोपं आहे, कारण गहू आणि मैद्यामध्ये ग्लुटन असतं, ज्याच्यामध्ये ग्लुटन म्हणजे काय तर बाबा ते एक लवचिक, नैसर्गिक लवचिक प्रकार येतो. ज्यावेळी आपण गहू तो त्याचा डो तयार करतो त्यावेळेस तो लवचिक होतो. तसं ज्वारीमध्ये बाजरीमध्ये होत नाही. आणि आपण जर बघितलं तर ज्वारी, बाजरी वगैरे हे जे पदार्थ आहेत हे लहान मुलं शक्यतो खात नाहीत, तर आणि त्यांनी ती खावी आणि ज्वारीला चांगली मागणी यावी ह्या दृष्टीने आम्ही हा विचार केला. आणि लोकांना आपल्याला आरोग्यदायी कसं देता येईल त्याचाही विचार केला. ग्लुटन फ्री आज समाजामध्ये त्याचं प्रमाण जास्त गरजेचं आहे, कारण आज आपण प्रदूषण बघतोय, प्रचंड वाढलेलं प्रदूषण आहे, वेगवेगळे आजार आहेत लोकांना होतात. तर त्याच्यामधून आम्ही अनेक डॉक्टरांनाही भेटलो, तर डॉक्टरांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही ग्लुटन फ्रीमध्ये नक्कीच काम करा. मग आम्ही ज्वारी, बाजरी वगैरे हे जे धान्य आहेत जे दुर्लक्षित असतात शक्यतो, की त्याच्या ज्याला बाजारभावही तितका मिळत नाही, अशा ह्याच्यात काम करायचं ठरवलं.
एका बाजूला डॉक्टर असे सांगतात की बेकरी प्रोडक्ट खाणं थोडं कमी करा, पण तुम्ही काय सांगाल लोकांना की बेकरी प्रोडक्ट आणि तुमचा प्रोडक्ट याच्यातला फरक आणि लोकांनी तुमचा प्रोडक्ट का निवडावा?
नक्कीच बेकरी प्रोडक्ट डॉक्टर सांगतात खायला नाही पाहिजे, ते खरंच आहे की त्यांनी बेकरी प्रोडक्ट लोकांनी नाही खायला पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये मैदा असतो आणि पाम ऑइलनी तयार केलेलं असतं. परंतु आमचं हे बेकरी प्रोडक्टपेक्षा वेगळं आहे. आम्ही ज्वारीचं बनवतो, बाजरीचं बनवतो, नाचणीचं बनवतो, वेगवेगळ्या कडधान्यांचं बनवतो, जे शरीराला आपल्या अतिशय चांगलं आहे. त्याच्यामध्ये बेकरी प्रोडक्टमध्ये ग्लुटन आहे, आमच्या ह्याच्यामध्ये ग्लुटन नाही आहे, त्याच्यामुळे ते तुमच्या शरीराला पचायला चांगलं आहे, डायजेस्ट सिस्टीम तुमची चांगली सुधरू शकते. ह्यातून तुम्हाला शुगर जास्त नसणार आहे, याच्यामध्ये शुगर फ्री सुद्धा आम्ही बिस्किट बनवतो, जे डायबिटीज लोकांना अतिशय चांगलं आहे.
शुगर फ्री म्हणजे ते गोड नसतं का?
हा, ते गोड, नैसर्गिक गोड आम्ही त्याच्यामध्ये ॲड करतो की ज्याच्यामध्ये लोकांना ते शुगर फ्री पण खाल्ल्याचा आणि हे झाला पाहिजे आणि लोकांना एक हेल्दी पण मिळालं पाहिजे खायला, तर त्या दृष्टीने ते शुगर फ्री आहे.
व्यवसाय चालू करण्याचा निर्णय घेतला, व्यवसाय चालू करायला भूमिपूजन केलं, त्यानंतर असं म्हटलं जातं की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही. काही अडचणी आल्या, काही गोष्टींना तोंड द्यावं लागलं?
हा, म्हणजे अडचणी तर येतात, कारण आमच्यात कुणाचंही व्यवसायाचं बॅकग्राऊंड नाही आहे. मुळात शेतीला काय आपण व्यवसाय असं समजत नाही, पण शेती आपण समजली पाहिजे त्या व्यवसायाचे म्हणून. पण आपल्याकडे काय तसं हे नाही, समज नाही की आपण शेती करतो म्हणजे व्यवसाय करतो. त्याच्यामुळे आमच्याकडे कुणालाही व्यवसायाचं बॅकग्राऊंड नव्हतं. पण आम्ही फिरत होतो, लोकांचा अनुभव ऐकत होतो. बऱ्याच ठिकाणी आम्हाला निराशा पण यायची, पण काय होतं की आपल्या समाजामध्ये आपण ज्यावेळी व्यवसाय करायला जातो आपल्याला असंख्य लोक अशी भेटतात की जी फक्त आपल्याला त्यांचे निगेटिव्ह बाजूच सांगतात व्यवसायामधली, की हे सोपं नाही, हे करणं अवघड आहे. मग तेच आपण घेऊन जर बसलो तर ते शक्य नाही. आम्ही सुद्धा व्यवसायाला फिरलो, पण आम्हाला हाच व्यवसाय चालू करायला 2 वर्ष गेली फक्त सेटअप उभा करायसाठी. तशा अडचणी खूप आल्या, भांडवलाची अडचण येते, पण त्याच्यामधूनही आम्ही मार्ग काढत काढत आत्ता चालू केला व्यवसाय.
पुढे जाऊन शेतकऱ्यांकडून काही ज्वारी खरेदी किंवा इतर धान्य खरेदी, आता तुमचं काही कडधान्याचं सुद्धा बिस्किट आहे, तर मग ते खरेदी करण्यासाठी तुम्ही काही विशेष उपाययोजना किंवा असं काही प्लॅनिंग आहे का समोर?
आम्ही प्लॅनिंग असं बनवलेलं आहे की आता आम्ही शेतकरी जे आहेत, शेतकरी जे गट असतात, 5 शेतकरी, 6 शेतकरी, 10 शेतकरी असं आम्ही गट बनवणार. त्या शेतकऱ्यांना आम्ही सगळं मार्गदर्शन करणार कंपनीच्या माध्यमातून. कंपनीच्या माध्यमातूनच त्यांना बी देणार, त्याच्यानंतर त्यांना सगळे औषधं वगैरे त्याला काय द्यायची ती देणार आणि सर्व खर्च आम्ही करून त्यांच्याकडून माल घेण्याचा एक करार करणार. अशा पद्धतीने शेतकऱ्यालाही 4 रुपये मिळतील आणि आम्हालाही चांगल्या प्रकारचा माल, कच्चा माल त्यांच्या त्या माध्यमातून मिळेल. ह्या दृष्टीने आमचा प्रयत्न आता पुढे चालू असणार आहे.
ज्वारी असेल, ज्वारी तुम्ही खरेदी केली किंवा इतर जे प्रोडक्ट आहेत, बेस्ट प्रोडक्ट जे आहेत ज्याला रॉ मटेरियल म्हणायचं, असं खरेदी केल्यानंतर तुम्ही त्यानंतरची प्रोसेस कशी असते किंवा जी दिनचर्या तुमची प्रोसेस तर आपण पाहूच ते, पण दिनचर्या कशी असते, आतमध्ये आल्यानंतर दिवसाची सुरुवात कशी होते आणि शेवट कसा होतो?
आम्ही ज्यावेळी कंपनी चालू करतो त्यावेळेस सगळ्यात पहिलं आमचं एकच उद्दिष्ट असतं की ज्यावेळी आपण एखादा प्रोडक्ट बनवतो त्यावेळेस त्याचं हायजीन महत्त्वाचं आहे. कारण आपलं प्रोडक्ट सर्व लहान मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत खात असतात. हायजीन सगळ्यात पहिल्यांदा ठेवायचं हे आमचं ध्येय आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळी चालू करतो त्यावेळेस सर्व मग आमचं ते किट असेल घालायचं, जे की बाबा आपण प्रोडक्ट चालू करायच्या अगोदर घालतो ते सर्व घालून मग आम्ही आतमध्ये येऊन प्रोडक्शन चालू करतो. मग ते पीठ चाळण्यापासून बाकीची प्रोसेस आम्ही तुम्हाला दाखवूच सगळी कशी.
दुसऱ्या बाजूला, एका बाजूला प्रोडक्शन करणं सोपं आहे असं म्हटलं जातं की कुठंतरी एका इंडस्ट्रीयल एरियामध्ये डेव्हलप होऊन प्रोडक्ट तयार करायचा, पण मार्केटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. मार्केटिंग कशा पद्धतीनं करताय, नक्की तुमची टीम कशी डिवाइड होऊन काम करते?
मार्केटिंगमध्ये आम्ही तिघजण हा व्यवसाय आम्ही चालू केला, तर त्याच्यामध्ये एक जण प्रोडक्शनचं पाहतो आणि दोघंजण जे आम्ही पुण्यामध्ये काम करतो ते आम्ही मार्केटिंगचं काम करतो. मार्केटिंग आमचं सोशल मीडिया असेल, त्याच्यानंतर ऑनलाईन मार्केटिंग असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या हॉटेल्सला जाऊन भेटणे किंवा आपले जे म्हणजे वेगवेगळे जे सेल्सचे फूड मॉल आहेत त्या फूड मॉलमध्ये जाऊन भेटणे, अशा ठिकाणी भेटून आम्ही त्यांना सजेस्ट करतो की आमचं प्रोडक्ट ठेवून पहा. आणि आम्ही आत्तापर्यंत जे मार्केटिंग करतोय त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स लोकांनी दिला आहे. म्हणजे खूप ठिकाणी आमचं प्रोडक्शन म्हणजे 6 महिन्यातच आम्ही आत्तापर्यंत चांगल्या प्रकारे प्रोडक्शन म्हणजे पुण्यामध्ये पोचवलेलं आहे.
लोकांच्या काही वेगळ्या प्रतिक्रिया येतात बिस्किट खाल्ल्यानंतर?
हा, खूप लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. म्हणजे आम्ही ज्यांना बिस्किट देतो, सगळ्यात पहिल्यांदा तर ज्वारीचं बिस्किट दिलं की लोकांना आश्चर्य वाटतं की तुम्ही ज्वारीचं कसं काय बनवलं, कारण ज्वारीचं बनत नाही. आणि आम्ही मार्केटमध्ये फूड मॉलमध्ये वगैरे ज्यावेळी फिरतो, ज्वारीचं बिस्किट इतर लोकांचं पण आहे, परंतु त्यांचं जे बिस्किट आहे त्याच्यामध्ये ते पण 35-40% मैदा वापरतात. आणि आमचं जे बिस्किट आहे त्याचं वेगळे पण हे आहे की आम्ही मैदा हा वापरत नाही, गहू हा वापरत नाही, 100% ज्वारी वापरतो. त्याच्यामुळे आमच्या बिस्किटला एक वेगळी ओळख आहे. आणि ज्यावेळी लोक खातात त्यावेळी लोकांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया आम्हाला दिलेल्या आहेत की, आणि आता आवर्जून लोक येऊन बाबा आमची लहान मुलं ज्वारी खात नाहीत, तर त्यांना ह्या बिस्किटच्या माध्यमातून ज्वारी जाते, आवडीने खातात. या दृष्टीने मग अनेक लोक आमच्याकडे आता जोडले गेलेले आहेत.
किती रुपयाला बिस्किट आहे?
आमचं हे 165 रुपयाला हे बिस्किट आहे, ज्याचं 145 ग्रॅमचं एक बॉक्स आहे.
ओके, त्याच्यात किती येतात बिस्किट?
त्याच्यामध्ये 15-20 बिस्किट येतात, म्हणजे ते ग्रॅममध्ये आम्ही देतो.
15 ते 20 बिस्किट. हां हां, ग्रॅममध्ये.
145 ग्रॅमचा बॉक्स आहे, 65 रुपयाला देतो तो.
व्यवसाय सुरू केला, व्यवसाय पुढील काळानंतर काय स्थितीला असेल, पुढचं फ्युचर प्लॅन नक्की व्यवसायाबद्दलचं कसं आहे? 25-30 वर्षानंतर तुम्ही व्यवसायाला काय लेवलला बघाल?
व्यवसायाचं खूप मोठं स्वप्न आहे आणि स्वप्न म्हणजे स्वप्न घेऊनच ह्याच्यात या व्यवसायामध्ये आम्ही उतरलोय. स्वप्न असं की आम्हाला शेतकऱ्यांसोबत काम करायचं आहे, असंख्य शेतकरी आपल्यासोबत जोडले गेले पाहिजेत आणि हजारो कोटींचा टर्नओव्हर करून आपल्याला फक्त कुकीजच नाहीत तर कुकीजमध्ये तर आपल्याला खूप मोठं नाव करायचं आहेच, पण कुकीजबरोबरच आपल्या तालुक्यामध्ये जे जे काही आपण पिकवतो त्या सगळ्या याच्यावरती आपल्याला काय वेगवेगळ्या प्रक्रिया करता येईल आणि त्या प्रक्रिया करून आपल्याला मार्केटमध्ये कसं चांगलं नवीन नवीन प्रोडक्ट आणता येईल आणि लोकांना नुसतं प्रोडक्टच नाही तर आरोग्यदायी प्रोडक्ट द्यायचं की ज्याच्यातून लोकांची हेल्थ पण लक्षात घेतली पाहिजे. कारण आता सध्या आपण पाहतोयच तर ते हेल्थच्या दृष्टीने आणि चांगलं प्रोडक्ट आणि शेतकऱ्यांनाही फायदा ह्या दृष्टीने आम्हाला आमची कंपनी पुढे घेऊन जायची आहे.
या व्यवसायासाठी सरकारची काही परवानगी किंवा कुठलं लायसन असं डॉक्युमेंटेशन लागतं?
हां, FSIचं एक लायसन लागतं, आपलं फूडचं लायसन म्हणजे ते, आणि शॉप ॲक्ट वगैरे जे आपले रेग्युलर डॉक्युमेंट आहेत ते सर्व लागतात आपल्याला. आम्ही ते सर्व डॉक्युमेंट काढलेले आहेत.
दुसरा याला लागून एक प्रश्न की आजकालचा तरुण युवक शेतीकडं आणि शेतीच्या संबंधात व्यवसायाकडं एक वेगळ्या दृष्टीनं बघतो किंवा शेती क्षेत्रात यायला नको म्हणतो, तर व्यावसायिक क्षेत्रात याचा कल जास्त आहे, परंतु शेतीशी निगडीत व्यवसाय करत असताना त्या व्यावसायिकाला तुमचं काय सांगणं आहे, त्या तरुणाला काय सांगणं आहे?
तरुणांना मी म्हणजे आता मी पण तरुणच आहे.
हम्म.
आम्ही जसं ठरवलं की आपल्याला जर शेती करायची म्हणजे आता शिकल्यानंतर आपल्याला शेती करायला येऊन डायरेक्ट बांधावरती उभं राहून किंवा लगेच दार हातात घ्यायला लाज वाटते आपल्या शिकलेल्या मुलांना.
हां. हम्म.
पण ते न करता बाबा आपल्याला ते तर करायचंच, शेती करायची आहे, पण आपण जे पिकवतो ते आता आपण तरी किमान आपल्या आईवडिलांनी किंवा आपल्या आजोबांनी मार्केटमध्ये नेलं, त्याच्यातून दलालांनी पैसे कमवले, त्याच्यातून वेगवेगळ्या लोकांनी पैसे कमवले, पण शेतकरी तसाच राहिला.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता आपण जी आपली नवीन पिढी आहे, आपण असं ठरवलं पाहिजे की आपण आता कष्ट केले पाहिजेत, आपण कष्टाला स्मार्ट वर्क पण दिला पाहिजे आणि आपण जे पिकवतो त्याच्यातून वेगवेगळे कसे पदार्थ आपल्याला किंवा प्रोडक्ट आपल्याला काढता येतील आणि त्याच्यातून आपल्याला मार्केटमध्ये नेऊन कसं चांगलं मार्केट उभं करता येईल हे आता सर्वच मुलांनी बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म. ग्राहकांना जर तुमचे बिस्किट खरेदी करायचे असतील तर काही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा कुठं संपर्क करू शकता काय?
ऑनलाईन आहे, आमचा इन्स्टा पेज आहे, फेसबुक पेज आहे आणि ऑनलाईन नंबरही आमचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण त्या नंबरवरती मी तुम्हाला नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून मागवू शकता.
हम्म. हम्म.
आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे ह्या ज्या ऑनलाईन साईट आहेत त्याच्यावरती आमचं प्रोडक्ट उपलब्ध आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
आणि आता सासवडमध्ये आम्ही हे प्रोडक्ट बनवतो, तर इथल्याही वेगवेगळ्या शॉपमध्ये आहे, पुण्यातल्याही वेगवेगळ्या ठिकाणच्या शॉपमध्ये, मगरपट्टा झालं किंवा पिंपरी चिंचवडमध्ये झालं, अशा वेगवेगळ्या कॅम्पात झालं, विमाननगर, कोरेगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणी आमचं प्रोडक्ट आत्ता वेगवेगळ्या शॉपमध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ऑनलाईन जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला किंवा मोबाईलवर कॉन्टॅक्ट केला तर घरपोचही आम्ही ऑर्डर डिलिव्हरी करतो.
शेतकरी आणि व्यवसाय म्हणजे शेतीला एका व्यावसायिक दृष्टीनं पाहणं आणि त्या व्यावसायिक दृष्टीनं नुसतं न पाहता त्या व्यवसायाची मोठ्या लेवलपर्यंत विचार करणं, हा एक विचार घेऊन ही राजुरीतले तीन युवक जे आहेत ते एका उत्तुंग शिखरावरती जाण्याचा प्रयत्न करतायत. अशाच नवनवीन बातम्या, व्हिडिओ आणि उद्योग विश्वातील नवीन गोष्टी पाहण्यासाठी MH माझा सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.